अ, मी Usha Nadkarni आज इथे महालक्ष्मी सरसमध्ये आले आहे भेट द्यायला. भेट द्यायला म्हणजे वस्तूही बघायला आणि महत्त्वाचं खायला आले मी. मस्त खायला मिळतं, माझ्या आवडीचं मासवडी, भाकरी, पिठलं आणि वेगळे वेगळे नॉनव्हेजचे पण आयटम असतात. पण आता माझा मार्गशीर्ष असल्यामुळे मी खात नाही आहे महिनाभर, ते जरा चुकलं माझं. पण तुम्हाला सांगते, महालक्ष्मी सरसला मुद्दाम सगळ्यांनी यायला पाहिजे, कारण हे आपल्या सरकारने न ठरवलेलं आहे, बचत गट केले आहेत. या बचत गटाच्या बायका आहेत त्या काय काय उत्पादनं करतात. आणि यावेळेला तर मज्जा म्हणजे काय माहिती आहे का, सगळं ऑर्गॅनिक आलेलं आहे, खूप शुद्ध मिळतं आहे आणि छान आहे. आणि मला वाटतं तुम्ही जर आलात, सगळ्यांनी चांगला प्रतिसाद मिळाला त्यांना, तर सगळ्यांचं चांगलं होईल, आपल्यालाही बाहेरचं खाता येईल, खरीद खर-, खरेदी करता येईल आणि जरा मज्जा, फिरायचं बिरायचं, खायचं आणि तृप्त होऊन घरी जायचं. तर मुद्दाम महालक्ष्मी सरसला या, मी दरवर्षी येते हम्म, भेट द्यायला.